आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
बेलगावी वालों, तैयार हो जाइए. गणेश उत्सव के खास मौके पर यश कम्युनिकेशन बेलगावी का सबसे बड़ा शॉपिंग उत्सव हो रहा है मिलेनियम गार्डन्स में, तिलकवाड़ी, बेलगावी में. पंद्रह से उन्नीस अगस्त तक पूरे पांच दिन अस्सी से ज्यादा स्टॉल्स, ढेरों ऑफर्स और bumper discount. Fashion, home decor, jewellery, food, सब कुछ एक ही जगह. तो अपने परिवार के साथ आइए और शॉपिंग का धमाल सिर्फ शॉपिंग उत्सव में.
राहुल गांधी यांचा कर्नाटकातही भाजपवर हल्लाबोल. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी मागील काही दिवसांपासून मत चोरी या प्रकाराबद्दल जोरदार आवाज उठवला आहे. सातत्याने त्यांनी याबाबत टीका केली आहे. शुक्रवारी बेंगलोर येथे देखील त्यांनी हाच सूर आळवला. त्यांनी सांगितले की नरेंद्र मोदी पंचवीस जागांच्या फरकाने तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले आहेत. भाजपने पस्तीस हजार किंवा त्यापेक्षा कमी मतांनी जिंकलेल्या जागा पंचवीस आहेत. जर आम्हाला इलेक्ट्रॉनिक डेटा मिळाला तर आम्ही सिद्ध करू की मोदी फसवणूक करून पंतप्रधान झाले आहेत. राहुल म्हणाले, निवडणूक आयोगाने गेल्या दहा वर्षांची संपूर्ण इलेक्ट्रॉनिक मतदार यादी आणि व्हिडिओग्राफी देशाला द्यावी. जर हे सर्व काही दिले नाही तर तो गुन्हा आहे. संपूर्ण देशाने निवडणूक आयोगाकडून मतदारांचा डेटा मागितला पाहिजे, असे ते म्हणाले. कर्नाटकातील बेंगलोर येथे फ्रीडम पार्क येथे आयोजित काँग्रेसच्या मतदान रॅलीमध्ये राहुल गांधी यांनी हे वक्तव्य केले. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे देखील या रॅलीमध्ये सामील झाले होते. त्याचबरोबर मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार हे देखील व्यासपीठावर उपस्थित होते.
अमेरिकन विमानांची खरेदी रोखण्याचा भारताचा निर्णय. अमेरिकेने भारतावर पंचवीस टक्के आयात शुल्क लागू करण्याचा निर्णय घेतल्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने आता नवे पाऊल उचलले आहे. एफ थर्टी फाईव्ह या लढाऊ विमानांसह अमेरिकेकडून शस्त्रास्त्र खरेदी रोखण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. अमेरिकेऐवजी रशियाकडून शस्त्रास्त्र खरेदीस प्राधान्य देणे अथवा देशात अत्याधुनिक शस्त्रास्त्रांची निर्मिती करण्यास केंद्र सरकार प्राधान्य देणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दोनच दिवसांपूर्वी भारतावर पंचवीस टक्के आयात शुल्क लागू करण्याचा निर्णय घोषित केला होता. त्यानंतर भारतानेही शेतकरी आणि छोट्या व्यावसायिकांचे हित जपण्यास सर्वोच्च प्राधान्य देण्याचा इशारा दिला होता. अमेरिकन वस्तूंवरही जशास तसा प्रतिपूर्वी कर लादण्याच्या मुद्द्यावरही विचार सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितले. तथापि दोन्ही देशातील व्यापारी संबंध सकारात्मक असल्याने पहिल्या टप्प्यात अमेरिकेकडून शस्त्रसामग्री खरेदी थांबवण्याबाबत केंद्र सरकारकडून गांभीर्याने विचार सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. मराठी भाषिकांसाठी कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्यांनाही भेटू. सीमाभागात सुरू असलेल्या कन्नड सक्ती संदर्भात आम्ही सीमाभागातील मराठी जनतेच्या पाठीशी आहोत. वेळ प्रसंग पडल्यास या संदर्भात कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्यांना भेटू आणि कन्नड सक्ती संदर्भात बोलू, असं वक्तव्य महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केले आहे. या संदर्भात कोल्हापूर येथे बोलताना त्यांनी ही माहिती दिली. कोल्हापूर येथे पत्रकार परिषदेत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना सामंत यांनी सांगितले की सीमा भागात सुरू असलेल्या कानडी सक्ती संदर्भात कोल्हापूर जिल्ह्यातील शिवसेनेच्या सहकाऱ्यांसोबत स्वतः बेळगावला जाण्याची आमची तयारी आहे. तसेच बेळगाव येथील मराठी भाषिकांची भेट घेऊ आणि त्यावेळी कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्यांना भेटण्याची देखील आपली तयारी आहे, असे त्यांनी नमूद केले. मोकाट गायींच्या सुरक्षेसंदर्भात श्रीराम सेना हिंदुस्थानचे निवेदन. शहरातील रस्त्यांवर मोकाट फिरणाऱ्या गायींकडे त्यांच्या मालकांचे दुर्लक्ष होत असल्यामुळे प्रशासनाने या गोमातांची काळजी घेण्याची जबाबदारी घ्यावी, तसेच त्यांना गोशाळेमध्ये सोडावे, अन्यथा ते काम श्रीराम सेना हिंदुस्थानच्या वतीने करण्यात येईल, असे विनंतीवजा इशाऱ्याचे निवेदन श्रीराम सेना हिंदुस्थान बेळगाव ग्रामीणच्या वतीने पोलीस आयुक्तांना सादर करण्यात आले. श्रीराम सेना हिंदुस्थान बेळगाव तालुका प्रमुख भरत पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी हे निवेदन पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांना सादर केले. पोलीस आयुक्त बोरसे यांनी निवेदनाचा स्वीकार करून योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. श्री वरदलक्ष्मीच्या व्रताने तिसरा श्रावणी शुक्रवार साजरा. श्रावणातील तिसरा शुक्रवार हा श्री वरदलक्ष्मी व्रताचे पालन करून साजरा करण्यात आला. विविध ठिकाणी श्री वरदलक्ष्मीचे भक्तिभावाने पूजन करण्यात आले. घरोघरी देखील पूजन झाले. त्याचबरोबर मंदिरांमध्ये देखील धार्मिक उपक्रम पार पडले.
घरोघरी लक्ष्मीची प्रतिमा उभी करून तिची विधिवत पूजा केली. फुले, केळी आणि पाच प्रकारच्या पत्री यांनी देवीला सजवण्यात आले होते. त्याचबरोबर देवीसमोर रांगोळी घालून तसेच फळे मांडून आरास देखील करण्यात आली होती. देवीच्या प्रतिष्ठापनेनंतर पूर्णावरणाचा नैवेद्य देखील दाखवण्यात आला. शुक्रवार दुपारपासून पौर्णिमेला प्रारंभ झाला आहे. शनिवार दुपारपर्यंत पौर्णिमा सुरू राहणार आहे. जोशीज पब्लिक सेंट्रल स्कूल येथे राखी बनवण्याची कार्यशाळा संपन्न. मंडोळी रोड येथील जोशीज पब्लिक सेंट्रल स्कूलमध्ये रक्षाबंधनानिमित्त विद्यार्थ्यांना राखी बनवण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले. त्यासाठी विशेष कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सर्व मुलांनी उत्साहाने भाग घेतला आणि आकर्षक राख्या बनविल्या. त्यांना तज्ज्ञ कला प्रशिक्षक बीना तलाठी, मनाली कुलकर्णी आणि मनीषा हरिदास यांनी मौलिक मार्गदर्शन केले. शाळेतील सर्व शिक्षकांनी मुलांना मदत केली. शाळेच्या प्राचार्य आर आर जा जोशी आणि अरुण जाधव यावेळी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते प्रशिक्षकांना गौरविण्यात आले. बेळगुंदी मार्गावर बसचे नियंत्रण सुटून अपघात. बेळगाव तालुक्यातील गणेशपूर बेळगुंदी मार्गावर शुक्रवारी सकाळी बेळगावहून बेळगुंदी दिशेने जात असलेल्या बसचा अपघात झाला. उचगाव क्रॉसजवळ स्टेअरिंग तुटल्याने चालकाचे नियंत्रण सुटले, त्यामधून हा अपघात झाला. बस रस्त्यालगत असलेल्या झाडावर जाऊन आदळली. या घटनेत दोन शालेय विद्यार्थी किरकोळ जखमी झाले असून इतर प्रवाशांना सौम्य दुखापत झाली आहे. मात्र यापुढे कोणतीही जीवितहानी झाली नाही. अपघातामुळे काही काळ या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. सदर अपघातात बसच्या दर्शनी भागाचे पूर्णपणे नुकसान झाले असून स्थानिक नागरिकांनी मदतीस धाव घेत जखमींना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलविले. युवकावरील हल्ला प्रकरणी सात जणांना अटक. शिवाजीनगर येथील साई मंदिराजवळ कुणाल राजेंद्र लोहार या युवकावर काल दुपारी क्षुल्लक कारणावरून प्राणघातक हल्ला झाला होता. या प्रकरणी मार्केट पोलिसांनी सात जणांना अटक केली असून दोन जण अद्याप फरारी आहेत. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींची नावे सुदर्शन रामा पाटील राहणार भुतरामहट्टी, भीमराया हल्लाप्पा गुंजगी राहणार भुतरामहट्टी, दुर्गाप्पा सत्यप्पा पाटील, सचिन भीमराया कटाबळी, प्रकाश संभाजी लोहार, श्रीधर रायप्पा होंडाई आणि राकेश हुल्याप्पा कुडगा अशी आहेत. त्या याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.